बदल होईल अशा काही चर्चा आहे?
असं काय होऊ शकत नाही आता.
नाही ना?
नाही होऊ शकत. साहेबांनी भरपूर काम केलेलं आहे पेठला आणि निधी आढळरावांनी दिलेला आहे, साहेबांनी दिलेला आहे.
नमस्ते.
नमस्ते, बोला काय आहे?
तालुक्यामध्ये बदल होतील असे काही संकेत आहेत आमदारकीला?
हा, बदल 100% होणार.
का बरं?
बदल करायचे,
का पण का?
बदल करायचे. आमचे भरपूर कामं झाले, त्याच्यामुळे बदल करायचा आता.
वळसे पाटलांनी आपल्याकडे कामच नाही केले तुम्हाला असं म्हणणार मग?
नाही, वळसे पाटलांनी आमचं भरपूर पाणी बिणी दिलंय, सगळं दिलंय, त्याच्यामुळे आम्हाला काय आता अडचण नाही, काहीच अडचण नाही. त्याच्यामुळे बदल होणं गरजेचं आहे. उमेदवार कोणी हा महत्वाचा मुद्दा नाही, पण आमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोनच त्या लोकांचा व्यवस्थित राहिलेला नाही.
तालुक्यामध्ये त्यांनी 35 वर्षे काढले, बरीचशी कामं केली वगैरे.
हा. हा हा.
आपल्या भागात सुद्धा काही विकास कामं झालेली आहेत.
हो.
बदल का पाहिजे मग तुम्हाला?
बदल म्हणजे सडकान डांबरी हे तर कोणीही करतंय. जे मेन आमच्या आयुष्याचा प्रश्न तो सुटत नाही तर मग बदल का करू नये?
त्याच्यावर ते भांडतायत ना पण.
काय भांडतात म्हणजे किती वर्ष भांडायचं, किती वर्ष भांडलं पाहिजे?
प्रयत्न करतायत.
की मागची पिढी आमची अशीच गेली, जी कमिटी नेमली होती ती गेली सगळी, त्यांची मुलंही चालली, मग अजून किती पिढ्या घाटवणार आहे तुम्ही त्या पाण्यासाठी? त्याच मुद्द्यावर एक तर तो मुद्दा संपून टाका ना, देऊ नका. आम्ही कुठं म्हणतो दे, आमचं शिक्के उठवा, पाणी नकोच आहे आम्हाला मुळात. तुम्ही अपेक्षा लावली तर मग ते पूर्ण का होत नाही? सगळे मंत्रपद तुम्हाला मिळालेली आहेत, आजही तुमच्या तेवढी ताकद तुम्ही काही करू शकता, मग का होत नाही? बरोबर आहे का नाही? त्या मुद्द्यावर आम्हाला वाटतं बदल व्हावा, कुठंतरी एका तरुणाला तो काहीतरी करीन.
शरद पवार यांनी वळसे पाटलांना संधी साधू असा एक उल्लेख केला, तुम्ही ते बघितले असेल, त्यावर काय सांगाल आपण?
मग तर सध्या मग काय पवार साहेबांचं काय चुकलंय हो? आतापर्यंत तुम्हाला जे नाही ते त्यांनी दिलंय, त्यांची काय चूक आहे हो? ते काय बाबा सरकार आशीर्वाद तुमच्या पाठीशी असताना लहान वयापासून तुम्हाला नेलंय, सगळं काय सुरू त्यांनी केलंय. त्यावेळेस त्यांना सोडणं ह्या वयात बरोबर नव्हतं. एक वेळेस राजकारण तुम्ही थांबवलं चाललं, पण त्या माणसाला सोडता कामा नव्हतं, पण ते तुम्ही केलंय, बरोबर आहे की नाही? ते कोणाचं आहे ते?
त्याच्यामुळं प्रचंड प्रमाणामध्ये लोक नाराज आहेत.
हा, नाराज आहे दुसरे आहेत, ज्येष्ठ सर्वच आहे, पण तरुण सुद्धा नाराज आहे की भविष्यात यांच्यावर काय विश्वास ठेवता मग? ते राजकारणात तसं पाहिलं तर चुथडा झालेला आहे, राजकारणात मजा राहिलेली नाही. पण बुवा आता हे नवीन तरुण आहेत बुवा, थोडंसं करता जग ऑनलाईन झालंय, तर यांच्याकडून काहीतरी होईल ही अपेक्षा आहे बुवा. आम्हाला काही सगळंच पाहिजे, आमच्या शेतीमालाला किंवा आमच्या दुधाला कुठल्यालाच काही नाही बुवा, नुसतं अनुदान मिळेल किंवा शेतीला भाव मिळेल, काहीच नाही ना. आता नवीन नवीनच योजना लाडली आली, अमकाला लाडला भाऊ, लाडका मेवना, हे सगळं चालू झालंय. मागचं सगळं विसरून गेलंय. हे न करता शेतकऱ्याच्या समस्या महत्वाच्या आहेत, त्या महत्वाच्या आहेत.
परंतु आता यांचं म्हणणं आहे आमदार होतील, पुन्हा एकदा वळसे पाटील आमदार होतील असं यांचं म्हणणं आहे.
होतील ना आमदार.
होतील? बाबांचं म्हणणं होणार नाही, मग आता कसं बाबा?
हा, कारण मी त्याचा मोठा भाऊ आहे, तो माझा बारका भाऊ आहे. तो म्हणतोय होतील, मी म्हणतोय नाही होणार.
कारण माझा अनुभवातून बोलणं आहे, तो नवीन आहे, त्याला अनुभव नाही अजून पुढचा.
नाही ना, ते तर म्हणतात विकास कामं झाली म्हणून मग.
ते त्याच पक्षात होते पहिले, आता दुसरे पक्ष झाले, त्याच्यामुळे मग ते नाही व्हायचे.
नाही म्हणतात ना, पण का गेलो त्या दुसऱ्या पक्षात हेही तुम्हाला सांगतो.
त्यांना निष्ठा हे झाली त्यांची.
हा, निष्ठा निष्ठा वळसे पाटलांनी राखली, त्याच्यामुळे आम्हाला तीच राखावं लागेल.
हा बोला तुम्ही. बरोबर.
हा बरोबर.
तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं आम्ही आता निष्ठा साहेबाची निष्ठा आहे आम्ही. ते पहिले तिकडे होते, आता आम्ही तिकडे आलेलो आहे ना.
हा.
एकाच घरात दोन्ही चालत नाही. एक
आता यांचं म्हणणं आहे विकास झाला, तुम्ही म्हणताय विकास झाला, मग कसं मग?
विकास झाला आहे ना.
बाबा विकास झालाय म्हणतायत.
हो, विकास कुठला झाला? हे रस्ते बिस्ते, हे रस्ते आलेत ना. हा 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 रस्त्यावर जे उभे आहे साहेबांना नाही, आता याला नाही दुसरा पडलाय, मी त्याच्यावर नाही बोलत.
यांचं म्हणणं आहे पाणी प्रश्नासाठी प्रयत्न करतायत.
किती वर्ष पण त्या शब्द आम्ही देतो करतो साहेबांचं काम होईल का 6 महिन्यात, वर्षात?
सांगा हो.
हा, सांगा होईल म्हणून.
साहेब आमदार झाले ना
साहेब आता आमदारकीच्या आधी पैसे पडतात.
बोला बोला, हा बोला, बोल दे, बोल.
बोला बोला बोला.
त्यावेळेस आहे ना, देवीदास दरेकर होते ना, याला आंदोलन केलं त्या टायमाला आहे ना, साहेब बोलले होते यावेळेस पाणी येणार आहे, पण
नाही नाही, लोकसभेला अजितदादांनी शब्द दिलाय.
दिले ना शब्द, लाडू खाले सगळ्यांनी, पण आता येणारच आहे ना, होईन ना आता.
हा, परत मत मागा येणार नाही, त्याच्यामुळे आम्हाला अपेक्षा आहे बा.
होईल सांगा हो बाबा.
हा.
हा, जर होत असेल ना तर मी माझा शब्द माग घेतो बुवा, पण पण नाही झाला त्याच्यावर काय?
दादा बोला.
नाही, ह्यावेळेस होणारच ना, एकदा चान्स देऊन बघायचं आता ना शेवटला.
नाही नाही, त्याच्या आधी पैसे पडले आपल्याला.
आता एवढ्या वरती चान्स दिलाच ना,
हा, तर
दिला पण आता आहे ना.
ठीक आहे, दिला. त्यांचं म्हणणं आहे बुवा, आता साहेब जर पैसेच घेऊन येत असतील, आता अर्थमंत्री होते, आता सहकार मंत्री, अर्थमंत्री असताना ते पैसे नाही आणले, आता सहकार मंत्री असताना किती आणतील याच्यावर आमचा भरोसा आम्ही किंवा तुम्ही ठेवू शकताय.
आमचा भरोसा भरोसा एकनाथ शिंदे होय. एकनाथ शिंदे 100% याच्यावर पैसे टाकतील. त्या विधानसभेच्या आधी पैसे पडले पाहिजेत अशी आम्हाला अपेक्षा आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री हा मराठी माणूस आहे आणि त्याच्यावरती आमचा 100% विश्वास आहे. आणि एकनाथ शिंदे इथं पैसे टाकल्याशिवाय आमची योजना पूर्ण होणार नाही आणि आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांकडनं खूप अपेक्षा आहेत. फडणवीस साहेब आहेत, अजितदादा आहेत. अजितदादांनी सुद्धा लोकसभेला शब्द दिला होता, पुढच्या वेळेस आम्ही मतं मागायला येऊ त्यावेळेस तुमचा कलमोडीचा प्रश्न मार्गी लागलेला असेल. तर आता आम्हाला अपेक्षा आहे लोक विधानसभेच्या आधी आमच्या कलमोडीचं काम चालू झालेलं असेल, पाणी योजना आमची निश्चित स्वरूपात मार्गी लागलेली असेल, त्यावर पैसे पडलेले असतील आणि त्यामुळे मग आम्ही महायुती सरकारचा जो कोणी उमेदवार असेल महायुती शासनाचा सरकार म्हणजे महायुतीच्या माध्यमातून त्या उमेदवाराच्या पाठी भक्कम राहू. फक्त आमच्या कलमोडीला आता पैसे पडणार आहेत याची आम्हाला खात्री आहे.
खात्री आहे ना? वाटतंय असं?
असं वाटतं आता 19 तारखेला आचारसंहिता लागते, 10-12 दिवसात पैसे काशी कुठून बँक याच्यातून येणार आहे काय? कुठून पैसे टाकायला कुठून येणार ते पैसे? 15 दिवसात लाडलेलाच पैसे मिळणार नाही तर तुमचं हे बाकीचं लांबच राहिलं, कुठून पैसे मिळणार आहेत? आणि आहेत का पैसे? एक आयोगाने त्याच्यावर सांगितलं 46,000 कोटी आणणार कुठून, त्याच्यावरच गदारोळ चाललाय. हे कलमुडीचं मला वाटतं 154 कोटी जातं, ते गेले 10 पटीने पुढे वाढलंय. कुठून पैसे पडणार त्याच्यावर? कोणाचे पैसे आणणार, कुठून आणणार? आणि आणू शकत नाही 19 तारखेच्या आतमध्ये.
आणि हा शब्द जर खरा ठरलाच तर वळसे पाटला समोर माणूस तर उभा राहायचा नाही मग. आणि जर खोटा ठरला तर हलका उमेदवार त्यांना पाडीन, हे नक्की शब्द सांगतो.
काय सांगाल दादा?